अरे काय भारी आहे रे. हे, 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 उरसात बी असंच होतं. च्या मायला, कुठे येऊन पडलो रे? वाचवाय. कोण आहे रे? आजचा मोहा नाश्ता झाला, बरं झालं. गायछाप पाहिजे, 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 घे, घे. कसा गायछाप खायला मागतो. <laughs> खातो गायछाप, खातो, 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 घे, घे, घे. खाय, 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 गायछाप मागतो, गायछाप, गायछाप. घे, तुला गायछाप सहित बी तुलाच खाऊन घेतलंय. नादच करायचा नाही आपला, मगर बॉस आहे आपण. च्या मायला, IPL मध्ये सट्टा हरलो म्हणून आता फाशी घ्यावं लागायली. चला घ्या, त्या मन्याचं, त्या गोण्याचं कसं देणं द्यावं. चला घ्या फाशी. हां, चला सुरू करू. अरे अबे, अंपायर रॉंग डिसिजन दिला, थर्ड अंपायर. ए जमलं आता, मन्या राम्यालाच फाशी घ्यायची गरज पडली. ए नाचा नाचा, ए मी IPL ची सट्टा जिंकलो, जिंकलो रे जिंकलो. चला, आपला हिरो आला रे. चला, सॉरी बरं काय, सॉरी, काल भजे खाल्ल्यामुळे झालं. काय मायला खोट पादलं रे, नाकातले केस जाळून टाकले यानं. हिरो पादला रे, हिरो पादला रे, हिरो पादला, हिरो पादला, हिरो पादला, हिरो पादला, हिरो पादला, हिरो पादला, हिरो पादला. काल त्याला म्हणलं होतं भजे खाऊ नको, तरी बी खाले. आता बस बोंबलत पादतच राय. त्याला इनो नेऊन द्या.